शॉकिंग किमतीमध्ये ही गाडी आहे. मित्रांनो नंबर मित्रांनो एकदा चेक करा. आमच्या माती I twenty एक लाख पाच हजार बारामतीकरांसाठी सर्व क्लिअर.
पासष्ट हजार रुपयाला. सगळे ऑल पेपर क्लिअर. ते एक लाख पाच हजार रुपये, तर पंच्याऐंशी हजार रुपये, तर एक लाख तीस हजार रुपये,
दोन लाखात मित्रांनो स्कोडा रॅपिड घेऊन जा. पंच्याऐंशी हजारात मित्रांनो एक लाख दहा हजारात.
तर एक लाख नव्वद हजार रुपये, फक्त एक लाख चाळीस हजार रुपये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे, करण मोटर्समध्ये. जबरदस्त खतरनाक असा मित्रांनो तीस ते चाळीस गाड्यांचा स्टॉक सर घेऊन आलेले आहेत. माझ्यासोबत आता आहे सलमान सर, कसे आहात?
बस बरे सर.
माझ्यासोबत गणेश सर पण आहेत.
यावेळेस आपल्याकडं पस्तीस ते चाळीस गाड्या आहेत.
गाडी
कमीत कमी पंचावन्न हजार रुपयापासून चालू आहे गाडी आपल्याकडे, पंचावन्न हजार रुपयापासून.
पंचावन्न हजार रुपयापासून, क्या बात आहे मित्रांनो. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला एक कार पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे पिंपरी चिंचवडमध्ये जगताप डेअरी ते काळेवाडी फाट्याच्या मध्ये the woods सोसायटीच्या शेजारी शिवराज नगर बसस्टॉपच्या समोर. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव सातशे नऊ सातशे, अठ्ठ्याण्णव बावीस चव्वेचाळीस नव्वद अडुसष्ट आणि अठ्ठ्याण्णव बावीस सत्तावीस पंच्याण्णव पासष्ट.
तर मित्रांनो यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर सुरुवात करायची स्टॉक पाहिला.
ओके.
सर सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर्वात पहिली बीट आहे, शॉवरलेट बीट आहे, दोन हजार बाराची डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, एल टी मॉडेल आहे, टॉप वेरियंट आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख चाळीस हजार रुपयाला.
एक लाख चाळीस हजार टॉप एंड वेरियंट डिझेल गाडी मित्रांनो, बीट घेऊन जा. हॅशबॅकमध्ये गाडी असणार आहे. ही होती व्हाईट कलरमध्ये, रेड कलरमध्ये पण सरांनी इथे उपलब्ध करून ठेवलेली आहे. पाहू शकता चमचमाती रेड ब्युटी. काय डील आहे?
दोन हजार दहाची पेट्रोल इंजिनमध्ये बीट आहे, तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याण्णव हजार रुपयाला.
क्या बात आहे, पंच्याण्णव हजारात मिळणार आहेत. दोन्ही पण ऑप्शन अवेलेबल आहे. डिझेलमध्ये पाहिजे तर डिझेलमध्ये घ्या, पेट्रोलमध्ये पाहिजे तर पेट्रोल पण अवेलेबल आहे. पुढे फियाटची लिनिया आलेली आहे.
दोन हजार दहाची फिएट लिनिया आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. गाडीला बाहेरून चारही अलॉय व्हील्स वगैरे लावलेले आहेत गाडीला, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजारात petrol plus C N G गाडी मित्रांनो घेऊन जा. सिडान कार तुम्हाला मिळणार आहे. सी एन जी बसलं तर बूटमध्ये पण बऱ्यापैकी स्पेस पण तुम्हाला मिळून जाईल. तर बजेटमध्ये एक सिडान कार सी एन जीमध्ये इथे अवेलेबल आहे, फियाटची लिनिया. पुढे तुमची आवडती सिडान कार आलेली आहे, होंडा सिटी एम एच बारामध्ये मिळते.
दोन हजार सातची होंडा सिटी आहे, झेड एक्स मॉडेल आहे, पे प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे एक लाख पंचवीस हजार रुपयाला, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
पुढे अजून मित्रांनो सत्तावीसपर्यंत वापरू पण शकता. आणि सर बऱ्याच जणांच्या मनामध्ये क्वेश्चन असतो की या ज्या गाड्या असतात म्हणजे पेपर संपले तरी नंतर रिपासिंग होतात.
हो, परत रिपासिंग होतात ना गाड्या,
तर मित्रांनो पाहू शकता रिपासिंग होतात, तर टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आणि इथून घेतली एखाद्याने गाडी तीन चार वर्षांनी पेपर संपले तर परत येऊ शकतो रिपासिंग,
तर आपण रिपासिंग करून देऊ त्यांना, काही प्रॉब्लेम नाही.
नक्कीच. तर ते पण इथे काम होतं, तर त्यासाठी पण तुम्ही इथे व्हिजिट करू शकता करण मोटर्सला. पुढे मित्रांनो इंडिगो आलेली आहे, पाहू शकता. काय डील असणार आहे?
दोन हजार सातची टाटा इंडिगो आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
पंच्याऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला ही sedan car, compact sedan car मिळणार आहे आणि वीस प्लस ॲव्हरेज पण आरामात मिळून जाईल.
वीस प्लस ॲव्हरेज पण भेटणार.
तर इंडिगो सी एस पण इथे अवेलेबल आहे, टाटाची गाडी. स्कोडा फॅबिया मित्रांनो आलेली आहे.
दोन हजार दहाची स्कोडा फॅबिया आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
हम्म. क्या बात आहे. ही पण तुम्हाला सी एन जीमध्ये ऑप्शन सरांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. सी एन जीवरती ॲव्हरेज किती असेल सर साधारण?
सी एन जीवरती वीस बावीस ॲव्हरेज भेटून जाईल.
एकच नंबर. मारुती सुझुकीची रिट्स आलेली आहे. बरेच जण या कारची पण डिमांड करत असतात. काय डील आहे?
दोन हजार अकराची रिट्स आहे, डिझेल इंजनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनरमध्ये आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख नव्वद हजार रुपयाला.
क्या बात आहे. एक लाख नव्वद हजारात तुम्हाला मिळते. एम एच चौदामध्ये गाडी आहे आणि डिझेलमध्ये आहे, तर वीस प्लस ॲव्हरेज पण आरामात गाडीत मिळणार आहे. पुढे एम एच बारामध्ये आलेली आहे निसानची मायक्रा.
दोन हजार दहाची निसान मायक्रा आहे, प्युअर पेट्रोल इंजनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर आहे.
हम्म. हम्म.
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस हजारात प्युअर पेट्रोलमध्ये गाडी घेऊन जा आणि आतले इंटेरियर वगैरे पण पाहू शकता, रेड अँड ब्लॅक कलरमध्ये आहे, एकदम टकाटक गाडी असणार आहे. तर ही पण एक हॅचबॅकमध्ये प्युअर पेट्रोलमध्ये मित्रांनो गाडी उपलब्ध आहे. फोर्डची सिडान कार आलेली आहे. काय डील असणार सर?
दोन हजार सहाची फोर्ड फिएस्टा आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार फक्त पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजारात petrol plus C N G गाडी घेऊन जा. ही पण सिडान कार असणार आहे. पुढे इंडिका विस्टा आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार नऊची इंडिका विस्टा आहे, डिझेल इंजनमध्ये आहे, क्वाड्राजेट इंजन आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
पंच्याऐंशी हजारात मित्रांनो क्वाड्राजेट इंजिनमध्ये घेऊन जा. मागच्या दोन तीन व्हिडिओवरती कमेंट होती क्वाड्राजेट इंजिनमध्ये गाडी आणा, स्टॉकमध्ये इथे आलेली आहे आणि एकदम बजेट प्राईजमध्ये मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. आणि सर आल्यानंतर मान सन्मान वगैरे नक्की.
मान सन्मान होईल थोडाफार.
फॅमिली कार आलेली आहे मित्रांनो, वॅगनर पाहू शकता, ब्लॅक कलरमध्ये आहे.
दोन हजार आठची वॅगनर आहे, दोन हजार अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस एल पी जीमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे ही.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक लाख पंचवीस हजारात मित्रांनो घेऊन जा. अं, खेड्यापाड्यामध्ये मित्रांनो नक्कीच ह्या गाड्यांची डिमांड असते. जिथे सी एन जीचा ऑप्शन नाही मित्रांनो तिथे एल पी जी नक्कीच तुम्ही वापरू शकता. ते पण एकदम बजेटमध्ये इथे ऑप्शन उपलब्ध आहे. पुढे मारुती सुझुकीची आलेली आहे ए स्टार.
दोन हजार दहाची ए स्टार आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, झेड एक्स I variant आहे.
ओके,
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
एक लाख तीस हजारात मित्रांनो घेऊन जा. ही पण जबरदस्त गाडी असणार आहे. आणि गाडीच्या मागे तुम्ही पाहू शकता स्पॉइलर वगैरे पण बसवलेलं आहे, एकदम स्पोर्टी लुक दिलेला आहे गाडीला. तर ही जबरदस्त ए स्टार पण इथे उपलब्ध आहे. आजच्या स्टॉकमधली मित्रांनो ही दुसरी निसान मायक्रा असणार आहे, एम एच बारामध्ये मिळते. काय डील आहे?
दोन हजार अकराची निसान मायक्रा आहे, प्युअर पेट्रोल इंजनमध्ये गाडी आहे.
हम्म.
ही पण गाडी सिंगल ओनर आहे. तर ही पण गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
तर एक लाख तीस हजारात तुम्हाला मिळते. जी कुठली आवडते मित्रांनो, दोन दोन गाड्या इथे अवेलेबल आहेत, बजेटमध्ये बसते ती इथून घेऊ शकता. पुढे अजून एक इंडिका आहे का स्टॉकमध्ये व्हाईट कलरमध्ये?
दोन हजार बाराची टाटा इंडिका आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे आणि ओरिजिनल छप्पन हजार किलोमीटर चाललेली आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
क्या बात आहे, पंच्याऐंशी हजारात तुम्हाला मिळणार आहे. आणि टाटाचे बरेच ऑप्शन मित्रांनो अवेलेबल आहेत. इंडिका आहे, इंडिका विस्टा आहे, इंडिगो सी एस पण तुम्हाला मिळून जाईल. कुठे? करण मोटर्समध्ये. पुढे मित्रांनो स्कोडाची सिडान कार आलेली आहे, रॅपिड आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार बाराची स्कोडा रॅपिड आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिक आहे, टॉप वेरियंट आहे गाडीचं.
हम्म, हम्म.
तर ही गाडी आपण देणार फक्त दोन लाख रुपयाला.
दोन लाखात मित्रांनो स्कोडा रॅपिड घेऊन जा. ऑटोमॅटिकमध्ये मित्रांनो मिळणार आहे आणि कमी प्राईजमध्ये तुम्हाला एकदम जबरदस्त गाडी मिळणार आहे. आतले इंटेरियर वगैरे पण चेक करून घ्या. जे कोणी ऑटोमॅटिकमध्ये सिडान कार शोधत असेल डेफिनेटली रॅपिडकडे मित्रांनो तुम्ही जाऊ शकता. महिंद्राची लोगन आलेली आहे, काय डील असणार आहे?
दोन हजार नऊची लॉगन आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, दोन हजार एकोणतीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म, हम्म.
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख दहा हजार रुपयाला.
एक लाख दहा हजार मित्रांनो घेऊन जा आणि पुढचे पाच वर्ष आरामात गाडी पण तुम्ही वापरू शकता. बरेच जण फिगोची पण डिमांड करत असतात, ती पण स्टॉकमध्ये इथे आलेली आहे. काय डील आहे?
दोन हजार दहाची फोर्ड फिगो आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, टायटॅनियम आहे.
हम्म, हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
तर एक लाख तीस हजार टॉप एंड वेरियंट मित्रांनो तुम्हाला गाडी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो मागाशी तुम्ही दोन बीट पाहिल्यात, आता स्पार्क पण स्टॉकमध्ये इथे आलेली आहे, ब्लॅक कलरमध्ये असणार आहे. काय डील आहे?
दोन हजार आठची स्पार्क आहे, अठ्ठावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म, हम्म.
तर गाडी टॉप वेरियंट आहे, एल टी मॉडेल आहे. गाडीला प- आतमध्ये चारही पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग, ए सी वगैरे सगळं वर्किंग कंडिशनमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याऐंशी हजार रुपयाला.
तर पंच्याऐंशी हजार मित्रांनो टॉप एंड वेरियंट गाडी तुम्हाला मिळणार आहे. बजेटमध्ये सर तुमच्यासाठी ऑल्टो घेऊन आले आहेत, काय डील आहे?
दोन हजार अकराची आल्टो आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये आहे, company fitted C N G.
हम्म, हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
क्या बात आहे, कंपनी फिटेड सी एन जी सोबत तुम्हाला मिळणार आहे. पंचवीस प्लस ॲव्हरेज पण हमखास तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल. तर बजेटमध्ये शोधत असाल ऑल्टो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे. पुढे येलो प्लेटमध्ये सर तुमच्यासाठी गाडी घेऊन आलेले आहेत. ज्यांना कोणाला पुणे शहरामध्ये स्वतःचा व्यवसाय वगैरे चालू करायचा असेल त्यांच्यासाठी ही K U V hundred sir घेऊन आले आहेत. काय डील असणार आहे?
दोन हजार अठराची महिंद्रा के you hundred आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे. गाडी सिंगल ओनर आहे, गाडीचे ऑल पेपर क्लिअर आहेत.
हम्म, हम्म.
तर ही गाडी आपण देणार फक्त एक लाख साठ हजार रुपयाला.
एक लाख साठ हजारात पेपर सर्व क्लिअर.
एक लाख साठ हजार रुपयाला, सगळे ऑल पेपर क्लिअर.
आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे ही सिक्स सीटर मित्रांनो गाडी तुम्हाला मिळणार आहे. पुढे आलेली आहे सँट्रो.
दोन हजार सहाची सँट्रो आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंच्याहत्तर हजार रुपयाला.
पंच्याहत्तर हजारात मित्रांनो सँट्रो गाडी घेऊन जा. सिडान कार आलेली आहे, एस एक्स फोर आलेली आहे. काय डील आहे सर?
दोन हजार नऊची एस एक्स फोर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे, झेड एक्स I variant आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
Top end variant sedan car. पुढे मित्रांनो बारामतीकरांसाठी सर एक खासमखास गाडी घेऊन आलेले आहेत.
दोन हजार दहाची जेटा आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे गाडी.
हम्म.
गाडीला कमी आठ एअरबॅग आहेत गाडीमध्ये आणि ही गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. ही गाडी आपण देणार आहे फक्त दोन लाख रुपयाला.
तर काही लोडेड गाडी असणार आहे, अलॉय व्हील्स वगैरे पण बसवलेले आहेत. अजून एक मित्रांनो इंडिगो सी एस आलेली आहे, काय डील असणार आहे सर?
दोन हजार नऊची इंडिगो आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पाच हजार रुपयाला.
तर पाहू शकता एक लाख पाच हजार तुम्हाला मिळणार आहे. दोन दोन इंडिगो मित्रांनो स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे. स्टॉकमध्ये नॅनो पण आलेली आहे, काय डील असणार आहे?
दोन हजार बाराची नॅनो आहे, ए सी आहे गाडीला.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पासष्ट हजार रुपयाला.
एकच नंबर, पासष्ट हजारात मित्रांनो नॅनो गाडी घेऊन जा. गाडीचा नंबर मित्रांनो एकदा चेक करा, ट्रिपल नाईन गाडीचा नंबर असणार आहे.
दोन हजार सातची होंडा सिविक आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे.
हम्म.
प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, ॲटोमॅटिकमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पस्तीस हजार रुपयाला.
क्या बात आहे, एक लाख पस्तीस हजार तुम्हाला ही जबरदस्त लांबलचक अशी होंडा सिविक मित्रांनो मिळणार आहे. आतले इंटेरियर वगैरे पण चेक करा, एकदम जबरदस्त आहे, बजेट प्राईसमध्ये मिळते. ब्ल्यू कलरमध्ये एकदम चमचमाती I twenty sir घेऊन आलेले आहेत, काय डील असणार आहे?
दोन हजार दहाची I twenty आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, आस्टा व्हेरियंट आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे गाडी. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त एक लाख पन्नास हजार रुपयाला.
दीड लाखात मित्रांनो I twenty घेऊन जा, जबरदस्त गाडी असणार आहे. अलॉय व्हील्स वगैरे पण गाडीला बसवलेले आहेत, टकाटक गाडी आहे, फक्त आणि फक्त किती दीड लाखामध्ये. आजच्या स्टॉकमधली ही दुसरी होंडा सिटी असणार आहे, एम एच बारामध्ये मिळते, काय डील आहे?
दोन हजार सातची होंडा सिटी आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी देणार आहे आपण फक्त एक लाख तीस हजार रुपयाला.
अजून एक एस एक्स फोर आलेली आहे, काय डील आहे?
दोन हजार सातची एस एक्स फोर आहे, दोन हजार सत्तावीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल प्लस सी एन जीमध्ये गाडी आहे.
हम्म.
ही पण गाडी झेड एक्स आय वेरियंट आहे, टॉप मॉडेलमधली गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी देणार आहे फक्त आपण एक लाख चाळीस हजार रुपयाला.
तर मित्रांनो आजच्या स्टॉकमध्ये तुम्हाला एकदम बजेटवाली गाडी दाखवणार आहे. पाहू शकता तिकडने येते मारुती सुझुकीची गाडी असणार आहे, एम एच बारामध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. आणि प्राइस एकदम शॉकिंग किमतीमध्ये ही गाडी आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त पंचावन्न हजार रुपयामध्ये तुम्हाला ही कार मिळणार आहे. सर काय डिटेल आहे त्याची?
दोन हजार सहाची मारुती एट हंड्रेड आहे, दोन हजार सव्वीसपर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे.
हम्म.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त पंचावन्न हजार रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त पंचावन्न हजार तुम्हाला मिळणार आहे. आणि सर ॲव्हरेज वगैरे किती असेल?
हिला पेट्रोलला वीस बावीसचा ॲव्हरेज भेटून जाईल शंभर टक्के.
अजून काय पाहिजे? <laughs> जबरदस्त मित्रांनो, एकदम बजेट प्राईसमध्ये तुम्हाला गाडी मिळते. ॲव्हरेज वगैरे पण भन्नाट असं आहे आणि आतले इंटेरियर वगैरे पण चेक करा, एकदम टकाटक गाडी असणार आहे. मारुती एट हंड्रेड आहे, ज्यांना कोणाला घ्यायची असेल, बजेट कमी आहे, डेफिनेटली या गाडीकडे तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो तुम्ही करण मोटर्सचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. पंचावन्न हजार रुपयापासून मित्रांनो इथे कार चालू होते. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता जाता दोन शब्द.
या गाड्या बघा तुम्ही समोरासमोर, या गाड्या चेक करा, आपण बेस्ट डील देऊ.
नक्कीच. आणि
रक्षाबंधनची ऑफर आहे.
रक्षाबंधनची ऑफर ठेवलेली आहे मित्रांनो सर्व भावांसाठी.
हम्म.
एकदम बजेटमध्ये इथे कार उपलब्ध आहेत.
लाडकी बहिणी इकडं, लाडके भाऊ इथं.
<laughs> नक्कीच नक्कीच. तर डेफिनेटली एकदा करण मोटर्सला व्हिजिट करायला विसरू नका. बाकी यांची जे- जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जातील. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.